माझ्या ह्या पूर्ण यूट्यूब फॅमिलीला गुड इव्हिनिंग, कारण संध्याकाळच्या वेळी व्हिडिओ बनवत आहे, त्यामुळे सर्वांना गुड इव्हिनिंग. तर बाजारात आम्ही दोघं गेलो होतो आणि मला वाटलं पाऊस पडतोय, पण तो पाऊस पडत नव्हता. बर्फ थोडा थोडासा बुरबुर असा पडत होता. त्यानंतर यांना म्हटलं एक व्हिडिओ घ्या, तर व्हिडिओ घेतला. मग पुन्हा मी त्यांचा व्हिडिओ घेतला. इकडं मी व्हिडिओ घेते तोपर्यंत काय आमच्या आहोंनी रस्ता क्रॉस करून पलीकडे. आणि त्यानंतर रात्र झाली होती, आम्ही झोपून गेलो. आणि सकाळ उठल्या उठल्या एका भावांचा फोन आला, म्हणले खिडकी उघडून बघितलं का, बर्फ पडला आहे. तसं तर आम्हाला माहीत होतं की बर्फ रात्री 10-11च्या पुढं पडणार आहे, पण आम्ही झोपलो, बघितलं नाही. आणि सकाळी उठून खिडकीतून बघते तर काय बापरे, किती छान असा बर्फ पडला होता. आणि मी पहिल्यांदाच बघितला होता. शेजारची एक मुलगी आणि तिची मम्मी इकडं मस्त अशी ग्लासमध्ये बर्फ भरून अशी लाईनीने मुलगी ती ठेवत होती. आणि समोरचे जे दादा होते ते बर्फ साफ करत होते, कारण रोड जर आता साफ केला तरच गाडी व्यवस्थित बाहेर निघू शकते, त्यामुळे त्यांनी क्लीन केला. आणि हे शेजारचं घर तर रात्री झोपताना मी बघितलं, क्रिसमस जवळ आला आहे, त्यामुळे एवढं छान सजवलं होतं. आणि सकाळी उठून आता मी बघते तर काय पूर्ण बर्फ जमला होता तिथं. आणि इथं मग पुन्हा यांना म्हणलं पकडा मोबाईल आणि एक व्हिडिओ काढा. वागता येत नव्हतं, एवढी थंडी लागत होती. आणि बर्फ पहिल्यांदाच पाहिला होता मी आणि हातातही पहिल्यांदाच घेतला होता, त्यामुळे असं व्हिडिओ काढताना एवढं काही वाटलं नाही, पण नंतर खूप थंड लागत होतं. बर्फ हातात आहे तोपर्यंत थंड लागत नव्हती आणि खाली फेकला का खूप थंडी लागायची. तुम्हाला असं वाटत असेल ही बर्फ फेकला का सारखी हात अशी अशी काय करते, कारण थंडीच तेवढी लागत होती. आणि यांना म्हणलं थांबा तुमचा एक व्हिडिओ काढते, तर यांनी मुद्दाम बघा ना कशी ॲक्शन केली आहे. तर त्यांना व्हिडिओमध्ये यायचं नव्हतं, पण मी घेतलं. ह्या गाड्यांची तर एवढी हालत खराब झाली होती, पूर्णपणे अशा बर्फामध्ये भरल्या होत्या. जिकडं बघावं तिकडं पांढरं शुभ्र दिसत होतं. आणि यांचं काम चाललं होतं बर्फ झाडायचं. तर इथं आम्ही राहतो. त्यांना म्हणलं आता तरी मोबाईल घ्या आणि मस्त असा व्हिडिओ काढा आणि इकडं दाखवा. तर इकडं बघा गाड्या तुम्ही बघू शकता, लाईनीने लागल्यात. काही काही गाड्या घेऊन गेलेले आहेत लोक, काही काही जणांच्या इथंच आहेत. आणि झाडं तुम्ही बघू शकता, अक्षरशः इथं पूर्ण गाड्या, पूर्ण घरं, रोड, झाडं सगळं व्हाईट व्हाईट झालेलं आहे. अक्षरशः झाडं काय लाईटीचे खांब पण हे, आणि हे खांब लाकडाचे असतात बरं का, लोखंडी वगैरे नसतात. लाकूड खूपच मजबूत असतं. तर लोकं पण एवढी जास्त काही बाहेर पडलेली नाहीत बरं का. आणि माझ्या हाताचे ॲक्शन तर बापरे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये अशीच बघायला मिळेल. माझ्या लक्षात आलं नाही की व्हिडिओमध्ये ते कसं तरी वाटेल. आणि ह्या दादांनी तर खरंच खूप छान असा रोड क्लीन केला होता. उद्याचं टेन्शन त्यांनी कमी केलं, कारण बर्फ पडल्या पडल्या ना लगेच असं म्हणजे निघतो, ताजा ताजा असतो. एकदा का तो एक दिवस झाला का त्याचा दगड बनतो आणि परत ना तो निघत नाही.
आणि खरंच मी तर खूप खुश होते, कारण मी पहिल्यांदाच बर्फ बघितला होता. जिकडं बघावं तिकडं मस्त असं वातावरण होतं, पण एकही माणूस बाहेर नव्हतं व्हिडिओ काढाय, फोटो काढाय, कारण त्यांच्यासाठी तर दरवर्षीच पडत असतो, पण माझ्यासाठी हा बर्फ पहिल्यांदाच मी बघितला होता. तशी तर मी दरवर्षी अमेरिकेला येते, पण मी दरवर्षी उन्हाळ्यात येते आणि दीपावलीला जाते आणि यावर्षी थोडं वेगळ्या टाईमाला आली आहे. तर मी 30 डिसेंबरला जाणार आहे. त्यामुळे एक दिवस बर्फ पडला तर मला बघायला भेटला. तुम्ही बघू शकता आभाळही पांढरं दिसत आहे, बाकी सगळं म्हणजे आभाळसुद्धा व्हाईट व्हाईट कलरचं दिसत आहे. आणि इथं हे आम्ही भाड्याने राहतो, त्यामुळे थोडं साधं सिंपल हे घर आहे आणि हे शेजारचे स्वतः राहतात, त्यामुळे छान असं सजवलं आहे. बिचाऱ्यांनी रात्री सजवलं, क्रिसमस जवळ आला आहे म्हणून. आणि सकाळी बघतो तर बर्फाने पूर्ण भरलं होतं. यांना म्हणलं या आपल्या दोघांचं एक व्हिडिओ सोबत घेऊया, तेवढीच आठवण राहील. तर ह्या यांना ना पकडू पकडून व्हिडिओ काढायला लागतो, पकडू पकडून फोटो काढायला लागतो. फोटोही आवडत नाही, व्हिडिओही आवडत नाही, पण मला असं वाटतं आपली तेवढीच आठवण राहील. आणि इथं डोक्याला टोपी घातली नव्हती. व्हिडिओ काढायच्या नादामध्ये बघा बर्फ सगळा डोक्यात पडला होता. आणि हे मला ओरडत होते, अगं डोक्याला टोपी घाल, परत सर्दी होईल, आजारी पडशील. मी म्हणत होते नाही, मला व्हिडिओ काढायचा आहे, तुम्ही थोडा बर्फ घ्या, वरती फेका. पण हे बाजूबाजूलाच बर्फ फेकायची ॲक्टिंग करत होते. त्यांनी माझ्याकडे काय बर्फ फेकलेला नाही. आणि तुम्ही इथं बघू शकता पाठीमागं परत मी गेले गाडीच्या तिथं मी थोडे वाचले बरं का, लक्ष गेलं नव्हतं व्हिडिओच्या चक्करमध्ये, गाडी साईटून गेली. आणि आतमध्ये आल्यानंतर तर माझी अवस्था अशी झाली होती, बापरे. आणि मला माहीतच नव्हतं हे व्हिडिओ घेत आहेत. आणि नंतर कळलं की यांनी माझा व्हिडिओ काढला. एवढी बेकार अवस्था झाली होती ना, हात लाल झाले होते, असं वाटत होतं रक्तच येते की काय, पण नव्हतं आलं. आणि पुन्हा सकाळ झाली, सकाळी आम्हाला बाहेर जायचं होतं आणि गाडीवरती एवढा बर्फ साठला होता की बास. रात्री काढला होता थोडासा निघाला आणि सकाळी थोडाफार राहिला होता, ते हे काढायला चालले होते. तर मी पाणी यांना देऊन देऊन थकले, गरम पाणी. आणि ऊन तर एवढं छान पडलं होतं बघा, आणि एवढं ऊन होतं तरीसुद्धा थोडासुद्धा बर्फ वितळला नव्हता. ह्या कचऱ्याच्या बादल्यांची अवस्था बघा आमच्या काय झालेली आहे. इथं ऊन बघा, सूर्य पण दिसतोय. एवढं कडक ऊन पडलं होतं, पण खूपच थंड हवासुद्धा होती. आणि इथे यांची गाडी बघा होती. आणि खाली बघते तर काय असं वाटत होतं मिठाचे खडे हातरलेत की काय. आणि त्यात मी चप्पल घालून आली होती, बूट पण घातले नाही, सॉक्स पण नाही. आणि यांची पळून पळून गडबड चालली होती गाडी साफ करायची. बऱ्यापैकी यांनी गाडी साफ केली होती बरं का. आणि गरम पाण्याने भीती पण वाटत होती की गाडीचा पुढचा कलर उडल वगैरे, पण तसं काही नाही झालं, बऱ्यापैकी गाडी साफ केली. ही शेजाऱ्यांनी तर बर्फ पडल्या पडल्या लगेच साफ केली, त्यामुळे लगेच निघालेली होती. आणि इथं शेजारी बघा किती छान असं म्हणजे हां, आणि हे आम्ही राहतो त्या घरातल्या पायऱ्या होत्या, तेवढ्याच राहिल्या होत्या, बाकी बाजूला खूप बर्फ पडला होता. रोडला पण बघा आता पूर्ण दगडच बनला आहे. ह्या गाडीची तर हालत खूप खराब झाली आहे. मला वाटते त्या माणसाला 1-2 तास तर नक्कीच लागतील. आणि खूप कठीण होता बर्फ. झाडंसुद्धा बघा तुळशीची, एवढा बर्फ पडला आहे त्याच्यावरती. आणि काल पडलेला भुसा भुसा असा बर्फाचा होता आणि आज सकाळी एकदम कडक झालेला आहे. बघा वाफ निघते पाण्यातून, एवढं कडक पाणी मी यांना आणून दिलेलं आहे. आणि हे जे डिझाईनचे काही हत्ती वगैरे होते ते पण पूर्ण आधीच व्हाईट होते, बर्फाने अजून व्हाईट झाले होते. आणि लुक एवढा छान आला होता ना घराच्या पुढं उन्हामुळे की बास. आणि कचरा तर रात्री टाकलाच नाही, बादलीच उघडत नव्हत्या दोन्ही पण, सुका कचऱ्याची आणि ओल्या कचऱ्याची वेगळी आहे. आणि हे घर शेजारचं घर ना खरंच खूप सुंदर आहे, कारण ते स्वतः राहतात त्यामुळे खूप सजवलं आहे. क्रिसमस जवळ आला आहे त्यामुळे, आणि आम्ही कसं भाड्याने राहतो त्यामुळे सिम्पलच आहे. आणि हा आजचा अमेरिकेतला बर्फ पडलेला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब. बाय.